भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science 11वी आणि 12वी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट JEE विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. किमान वेतन, विशेष भत्ता, वेतनातील एकत्रित फरक मिळावा, भविष्य निर्वाह निधी मिळावा, कामगारांची सेवा खंडित करू नये, तसेच नव्या टेंडरमध्ये कामगारांनाच घेण्यात यावं अशा मागण्यांसाठी पिंपळगाव नगर परिषदेच्या सफाई कामगारांनी बुधवारी सकाळी 7 वाजेपासून निफाड फाटा या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही अशी भूमिका यावेळी आंदोलनकर्त्यांनी घेतली होती. नगर परिषदेला पत्रव्यवहार करूनही मागण्या मान्य न होत असल्यानं आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय सफाई कामगार अध्यक्ष राजा गांगुर्डे यांनी घेतला होता. निफाड फाटा या ठिकाणी सकाळीपासून आंदोलन सुरू असल्यानं अखेर ज्येष्ठ नेते भास्कर बनकर, सतीश मोरे, गणेश बनकर आणि सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन मध्यस्थी केली आणि नगर परिषद प्रशासनाला मागण्या मान्य करण्यास भाग पाडलं. यावेळी भविष्यात नगर परिषद बाह्य स्रोताद्वारे सफाई कर्मचारी भरणार असेल तर स्थानिकांना त्या ठिकाणी घ्यावं लागेल, अन्यथा आम्ही नगर परिषदेत आंदोलन करू, कार्यालयाला टाळे लावू असा इशारा यावेळी सर्वपक्षीय नेत्यांकडून देण्यात आलाय. सर्वपक्षीय नेत्यांनी मध्यस्थी केल्यानं नगर परिषदेचे गजानन कराड आणि आदित्य मुरकुटे यांनी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करण्याचं आश्वासन देत आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. प्रशासनानं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं सफाई कामगार या आंदोलनात सहभागी झाल्याचं बघायला मिळालं.
पिंपळातील सफाई कामगार बंधू आणि भगिनी या उपोषणाला बसल्या होत्या. त्यांना जो काही नगर परिषदेने ब्रेक दिला होता 15 दिवसाचा, त्या ब्रेकच्या संदर्भात हे उपोषण होतं. आम्ही गावातील सर्वपक्षीय कार्यकर्ते, नेते सर्वांनी एकत्रित येऊन या प्रश्नामध्ये लक्ष घालून हा लवकरात लवकर यांचा ब्रेक कसा काढता येईल आणि 15 दिवस यांना घरी न राहता 21 कामगार आहेत त्याचं टेंडरिंग सुद्धा त्या ठिकाणी झालं. 2-3 दिवसात टेंडर पण ओपन होईल. नवीन जो कोणी कंट्रॅक्टर घेणार आहे कॉन्ट्रॅक्टर, त्याच्या मार्फत हेच लोक परत 20 लोक आपल्याला त्या घेण्यासाठी आम्ही त्यांना भाग पाडणार आहोत. जर त्यांनी तसं केलं नाही तर प्रशासनाच्या विरोधामध्ये जाऊन त्या ठिकाणी आम्ही नगरपालिकेवर मोर्चा घेऊन जाऊ किंबहुना नगरपालिकेला टाळा लावण्याची भूमिका या ठिकाणी आम्ही सर्व समाजातील आणि सर्व राजकीय पक्षातील नेत्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे.
पिंपळनगर परिषदेतील कर्मचाऱ्यांनी, सफाई कर्मचाऱ्यांनी जे उपोषण चालू केलं त्यामुळे आम्ही सर्व पक्षीय, त्याचबरोबर या युनियनचे अध्यक्ष राजाभाऊ आणि नगर परिषदेचे सर्व या ठिकाणी जे साहेब आहेत ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि जो 21 कर्मचाऱ्यांचा कायमस्वरूपी करण्याचा प्रश्न किंवा त्यांना 15 दिवसाचा ब्रेक त्या ठिकाणी दिलेला आहे, त्या संदर्भामध्ये हे सर्व सफाई कर्मचारी उपोषणाला बसलेले आहेत. आत्ताच सर्व CO असतील, प्रशासक, तहसीलदार साहेब असतील यांच्याशी चर्चा झाली आणि निश्चितपणानं या 21 कामगार जे आहेत त्यांच्या दृष्टीनं त्यांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान भावी काळात होणार नाही आणि पुन्हा त्यांना सेवेत जो कोणी कॉन्ट्रॅक्ट घेईल त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये हेच कर्मचारी भरले जातील असं आश्वासन त्या ठिकाणी CO आणि तहसीलदार साहेबांनी दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा या सर्व कर्मचाऱ्यांना विनंती केली की त्यांचे सुद्धा अनेक प्रश्न त्या ठिकाणी आहेत. जे जे प्रश्न असतील ते टप्प्याटप्प्याने या सफाई कर्मचाऱ्यांच्या सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण या युनियनच्या बरोबर त्या ठिकाणी आहेत आणि ज्या ज्या वेळेस या कर्मचाऱ्यांवर जो प्रश्न निर्माण होईल आणि ते आंदोलन करतील त्यावेळेस आम्ही सर्व पक्षीय नेते त्यांच्या पाठीमागे भक्कमपणाने उभे राहू असं आश्वासन त्यांना दिलं. आणि गाव खूप मोठं आहे, स्वच्छतेचा प्रश्न आज निर्माण झालेला आहे, त्यामुळे त्यांना विनंती केली आणि त्यांनी हे उपोषण त्या ठिकाणी सोडलेलं आहे. त्यामुळे मी सर्व कर्मचारी आणि त्यांच्या सर्व युनियनचं, राजाभाऊ यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी फार कुठेतरी हे न बसता एक सामंजस्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि योग्य निर्णय घेऊन गावात वेठीस न धरता पुन्हा ते कामावर रुजू होत आहेत. त्याबद्दल मी सर्व कर्मचारी आणि त्यांच्या युनियनचंही अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
पिंपळगाव नगर परिषद सफाई कामगार युनियनच्या वतीने त्यांच्या काही न्याय्य मागण्यासाठी त्यांनी धरणे धरण्याचा कार्यक्रम आयोजन केलं होतं. ते आयोजन केल्यानंतर पिंपळगाव शहरातील सर्व पक्षाचे प्रमुख इथे जमा झाले, त्यांच्या मागण्या ऐकून घेतल्या आणि मग तहसीलदार साहेब असतील, CO Chaudhari साहेब असतील, यांच्याशी समन्वय साधून यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी दोन्ही अधिकाऱ्यांनी आम्हाला अश्युअर केलं. माझ्यासारख्या एका नागरिकाचं म्हणणं एवढं आहे, जसं नगर परिषदेत तुम्ही इमिजिएट इफेक्ट दिला तसा कामगारांना सुद्धा सेम डेला 11 ऑक्टोबर पासून कामगारांना किमान वेतन लागू व्हायला पाहिजे होतं. 10 महिने या कामगारांचं नुकसान झालंय. नगर परिषदेचा किमान वेतन जो आहे तो 19,100 आणि ग्रामपालिका असताना किमान वेतन होतं 13,800. मग आता 10 महिन्यामध्ये जर तुम्ही समजा मी सरपंच होतो, मग मला जर पाय उतार व्हायला इमिजिएट इफेक्ट मिळाला, तसाच इफेक्ट कामगारांना सुद्धा त्या परिषदेचा कायद्याचा इफेक्ट देऊन यांना न्याय द्यायला पाहिजे होता. परंतु प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे 10 महिने कामगारांना न्याय मिळाला नाही, म्हणून कामगारांना नाईलाजाने धरणं धरावं लागलं. पण सगळ्या पक्षाच्या पुढाऱ्यांनी शासनाशी चर्चा केली आणि त्यांनी आता एक कमिटी फॉर्म होणार आहे. जे काही कंत्राटी लोक आहे तेव्हा आमच्या सर्व युनियनचं, राजाबाईचं, सर्वांचं म्हणणं होतं का जे तुम्ही लोक भराल ते लोक आहे यातलाच भरला पाहिजे. याच्यापेक्षा एक जरी बाहेरचा कर्मचारी भरला तरी आपण याच्यापेक्षा गाव बंद करून आपण नगर परिषदेला टाळं लावू शकतो, एवढी सर्वांच्या कामगार आपल्या गावात सगळ्या पक्षाची इच्छा आहे. तर म्हणून कामगारांना आम्ही विनंती केली, राजाभाईंनी विनंती केली आणि आजचं धरण्याचं आंदोलन त्यांनी सर्वांचा मान ठेवून त्यांनी स्थगित केलं. मी त्या कामगारांना धन्यवाद देतो आणि कामगार युनियनचे अध्यक्ष आमचे मित्र राजाभाई गांगुडे यांना धन्यवाद देतो की तुम्ही दोन मानाचा मोठेपणा दाखवला आणि हे आंदोलन मिटण्यामध्ये जे काय तुम्ही योगदान दिलं त्याबद्दल गावाच्या वतीने राजाभाई तुमचे आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो.
Baswant NH 3 Digital, Pimpalgaon.